EWS खाली तुम्हाला आतापर्यंत जे केवळ 10% आरक्षण तुम्हाला मिळत होतं की ज्याच्यामध्ये 85% आरक्षण, त्या 10%मध्ये 85% आरक्षण मराठा समाजाला मिळत होतं, ते आता यापुढे मिळणार नाही. ओपनमध्ये जे उरलेले 40% होते त्याच्यामध्ये तुम्हाला परत आरक्षण मिळत होतं, ते सुद्धा तुम्हाला आता मिळणार नाही. म्हणजे एकूण 50% तुम्ही खेळत होता, 10% EWS आणि उरलेले 40%, त्या 50% तुम्हाला संधी होती, ती संधी गमावून तुम्ही, आणि तिथे दुसरं कोणच नाहीये त्या 50% शेड्यूल कास्ट नाही, शेड्यूल ट्राईब नाही, OBC नाही, जवळजवळ 74% समाज हा तिथे नाहीच. त्या 50% फक्त मोठा मराठा समाज, 2-3% असलेला ब्राह्मण समाज आणि लहान लहान समाज, एखादा जैन वगैरे असे काय असेल तर, ह्या सगळ्यांवर आता पाणी सोडावं लागेल.
इतकं वाटोळं केलं मराठ्यांचं कुणीच नाही. एखादी गोष्ट मिळाल्यावर आकस नाही व्यक्त करायचे, आम्ही केलं ते नाही करायचं. मोर्चा काढला की आम्ही काढलो, सभा घेतली घेऊ, आता तो पेशंट काढला तो काय करायचं ते, असा इतका आकस नसला पाहिजे. द्वेष भावना खुनशीपणा म्हणायचा हे चांगला नाही. असं समजा आता आमच्यावर वेळ आहे, बरोबर, चला माणूस म्हणून एक मिनिटात बोलतो आता, आमच्यावर वेळ आहे म्हणून तुम्ही आडवं पडायला लागले, आमचं मिळाला, आता तुमचं असं काय असं आम्ही आडवं पडलो तर मग तुम्ही काय केलं, आम्ही म्हणायचं चला आडवं तिकडं जायचं, तो कुठं आंदोलन पुढे आम्ही तो पलीकडे होते डांबरीचं, तो अलीकडून आमचं पलीकडे जमून का, असं वागायचं नसतं. आम्ही ती भेद नाही केला तरी आम्ही आत्ताही ओबीसी बांधवांना दिले, माहीत नसलं तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, हा जी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित झाला ना त्याच्यात ओबीसी सुद्धा फायदा आहे. नसता आम्ही डायरेक्ट म्हणलो असतो आंदोलन आम्ही केलं, सगळे सोयरे आमचे पाहिजेत, त्यांना कशामुळे फायदा याचा, म्हणजे कायदा आम्ही करायचा, खस्ता आम्ही खायचे आणि फुकट त्यांना म्हणलं होऊ द्या, गोरगरिबांच्या लेकराचं ओबीसी चांगलं होत असं होऊ द्या, ते राजकारण आहे त्यांच्यासाठी गोरगरिबांचं ओबीसी वाढलो कशामुळे, आमच्या सगळ्या सोयऱ्याला घेऊन द्या, त्यांचं कोण राहिलं असलं त्याला घेऊ.
आता
ही नियत ही मराठ्यांची त्यांच्याविषयी साफ.
ते ओबीसीचे नेते म्हणून घेतात. आता तुम्ही पण ओबीसी झाले, आता ओबीसीचा नेता कोण याच्यासाठी महाराष्ट्रात संघर्ष होईल असं वाटायला लागलेलं आहे.
हे सांगायचं भंगायचं काय, मराठी आम्ही, ओबीसी आम्ही, शेतकरी आम्ही, तिन्ही आम्ही शेतकरी. हा.